संपूर्ण महाराष्ट्रात Chhaava चित्रपट जो आहे प्रदर्शित झालेला आहे आणि बुलढाणा शहरातील ARD mall या ठिकाणी आपण आहोत. नेमकाच चित्रपट जो आहे तो दुसरा शो जो आहे तो या ठिकाणी संपला आहे आणि महिला ज्या आहेत त्या त्यांनी हा चित्रपट बघितला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ताई, चित्रपट बघितला आहे आपण, काय नेमका यातून संदेश युवकांना दिला जाईल?
मला युवकांना याच्यातून हाच संदेश द्यायचा की आजच्या युवकांनी मोबाईलमध्ये आणि इतर अशा दुसऱ्या मारामारीच्या भानगडीत, खुनाखुनीच्या भानगडीत न पडता संभाजीराजेसारखे शूरवीर झाले पाहिजे. त्यांनी कसं त्यांचं एकच ध्येय होतं, तर त्या ध्येयासाठी ते दुश्मनाला त्यांच्या समोरच्या औरंगजेबाला बिलकुल घाबरले नाही आहे आणि धैर्याने त्यांना इतक्या यातना दिल्या, क्रूरपणे त्यांचा छळ करण्यात आला, तरीही ते नतमस्तक झाले नाही आहे. त्यांना एवढे आमिष दाखवले की तुला आम्ही सर्व राज्य देऊ, असं करू, आमचा धर्म स्वीकार, हे कर, पण त्यांनी त्यांच्या कोणत्याही गोष्टीला न जुमानता त्याच्या पुढं औरंगजेब सुद्धा नतमस्तक झाला. तर आजच्या युवकाला मला हेच सांगणे आहे की त्यांनी त्या संभाजीराजासारखं आदर्श समोर ठेवावा.
विकी कौशल जे आहेत त्यांनी मुख्य भूमिका या ठिकाणी बजावली आहे, त्यांची भूमिका तुम्हाला कशी वाटली?
एकदम छान, एकदम झकास, <laughs> एकदम मस्त.
ताई, काय सांगाल, आपण चित्रपट बघितला आहे, चित्रपटाबद्दल नेमकं तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि हा चित्रपट युवकांना काय प्रेरणा देणार?
हा तर युवकाला एकदम प्रेरणादायकच आहे. पण माझं तरी म्हणणं आहे आता की मुलांना मोबाईल हातात दिल्यापेक्षा छोट्या मुलांना तर संभाजी राजांची पूर्ण कहाणी सांगायला पाहिजे की बा असे होऊन गेले म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये. आजकाल तर मोबाईलचं सगळं फॅडच झालेलं आहे. आई पण मोबाईल हातात घेते, वडीलही मोबाईल हातात घेतात, पण ते न घेता असे कधी संस्कार मुलावर टाकले तर आपल्या याच्यावर अशी वेळ येणार नाही. आणि आताच्या काळात तर संभाजी राजासारखं होणं खूप जरुरी झालेलं आहे. मी एवढाच संदेश देऊ शकते.
विकी कौशल यांची भूमिका यांची छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी बजावली, कशी वाटतंय त्यांची ही भूमिका कशी वाटली तुम्हाला आणि काय नेमकं त्यातून सांगता येईल?
विकी कौशलची तर भूमिका एकदम छान होती आणि त्यांनी ते जे दिलेलं होतं त्यांना जे पार्ट संभाजी राजेंचं, ते तर त्यांना एवढं भावलं की असं वाटलं की प्रत्यक्ष पडद्यावर ते संभाजी राजेच बोलत आहे आणि अंगावर शहारा येत होता. तो जे बोलायचा ते वाक्य जे होते की मी माझं काही केलं तरी मी माझं वचनाला हटणार नाही. आणि जेव्हा ते म्हणायचे शंभू, तेव्हा त्यांच्या जे मामाचा जो आवाज होता निंबाळकर महाराज मामाचा, तो ऐकल्यावर तर अंगाला असे शहारे येत होते. आणि विकी कौशलचं काम तर एकदम पाहायला म्हणजे पिक्चर पाहणाऱ्यालाच कळते की खरंच त्यांनी खूप छान काम केलेलं आहे.
या चित्रपटात जे क्षण दाखवण्यात आलेले आहे त्या क्षणाबद्दल आपल्याला काय?
ते क्षण तर एकदम छान दाखवले. जेव्हा त्यांचे ते डोळे काढले तेव्हा तर समजलं की आपल्याला, तेव्हा ते त्यांच्या आईसाहेबाला बोलायला लागले की आईसाहेब मी तुम्हाला ओळखू शकू का? पण तेव्हा त्यांच्या अंतरात्म्यातून मनातून एक हे आलं की तू जरी मला ओळखू शकला नाही पण मी तुझ्या सोबत आहे, असे ते आईसाहेबांना एक भावना निर्माण करत होते. तर जीभ काढली तेव्हा पण खूप वेदनादायक ते दिसलं, नखं काढले ते पण वेदनादायक दिसलं. आपल्याला साधा चटका लागला तर माणूस तो सहन करू शकत नाही आणि ते जिवंत मूर्तीसोबत एवढ्या वेदना करण्यात आल्या हे सांगू शकत नाही की ती काय म्हणजे कसं काय ते झालं. मला तर ते रडायला यायला लागलं ते पाहता क्षणी. पण खरंच ते Chhaava पिक्चर पाहिल्यावरच कळते की आपण जे सुरक्षित आहे ते आज छावामुळेच आहे.
ठिकाणी त्यांनी चित्रपट नेमकाच बघितला आहे आणि काय त्या ठिकाणाहून प्रेरणा आपण घ्याल?
ज्या क्षणी सर्व मराठे मुघलांसोबत एकत्र येत होते तेव्हा महाराजांनी जे त्यांच्यामध्ये त्यांना उत्साहन देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जे वाक्य म्हटली ते एकदम प्रेरणादायी होती आणि आपण सुद्धा आपल्या याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे असं या चित्रपटातून कळलं. कारण की आपण आपलं मराठी साम्राज्य, आपलं स्वराज्य आपण कोणाच्याही हाती देऊ नये आणि आपण त्याच्यावर ठामपणे टिकून राहावं आणि आपलं कर्तव्य आपण पार पाडावं. ह्या चित्रपटातून हे खूप चांगल्या प्रकारे समजलं आहे.
युथ म्हणून युवकांनी काय प्रेरणा या चित्रपटातून घेतली पाहिजे?
आपल्या मराठी मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे ही प्रेरणा आपण इथून घेतली पाहिजे. भलेही ते आता युद्ध नाहीत पण एज्युकेशन या क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात सुद्धा आपण आपल्या मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे.
चांगली भूमिका केली आणि पिक्चर बी खूप छान होता.
आणखी काय वाटलं त्याच्यामध्ये नवीन युवक जे आहेत युवकांना काय प्रेरणा मिळते याच्यामध्ये?
त्यामधून की जसं बा चांगलं राव असं म्हणजे आपल्या धर्माबद्दल त्यांनी असं म्हणजे निस्वार्थपणे काम करावं. शेवटी संभाजीराजे म्हटले की नाही त्यांना की बा तो म्हणते की जसं तू आमच्या धर्मात ये, पण त्यांनी काय सांगितलं की तुम्ही धर्म न बदलता आमच्या ह्याच्यात या म्हणे. मला हे आवडलं त्यांचं.
Chhaava चित्रपट जो आहे तो काल प्रदर्शित झालेला आहे आणि बुलढाण्याच्या ARD मॉलमध्ये या ठिकाणी आपण बघू शकताय मोठी गर्दी जी आहे हा चित्रपट बघण्यासाठी आहे. महिलाही आहेत, युवकांचा मोठा सहभाग जो आहे तो या ठिकाणी आहे आणि युवक हा चित्रपट बघण्यासाठी कसे प्रेरित झालेत त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया आणि काय त्यांना वाटतंय की या चित्रपटात काय असेल, काय वाटतं तुम्हाला की या चित्रपटात काय असेल, कारण हा ऐतिहासिक चित्रपट आहे, सातत्यानं असतो, काय वाटतं काय असेल या चित्रपटात?
इतिहासातून संभाजी महाराजांची माहिती आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आतापर्यंत शिकवल्या गेलेली नाही आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती मिळाली पाहिजे आणि ती इतिहास म्हणजे ऑथेंटिसिटी तिची जास्त असली पाहिजे, नाहीच म्हणजे पिक्चर बनवायचा म्हणून बनवला असा नसला पाहिजे आणि जे सीन्स आहेत ते रिअलिस्टिक वाटले पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि जेवढी माहिती चांगल्या प्रकारे मोठ्या पडद्यावर महाराजांची दाखवता येईल आणि या भारत देशाला त्यांचा माहीत नसलेला इतिहास आणि त्यांचे पराक्रम जेवढे चांगल्या प्रकारे म्हणजे सांगता येतील तेवढं चांगलं झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे या चित्रपटात.
तुमच्या कानावर काय आलं, कसा चित्रपट आहे? कारण कोणी चित्रपट बघत असताना अगोदर कोणीतरी बघितला असेल त्यावेळेस त्यांना विचारलं जातं की कसा चित्रपट आहे, काय आहे. तुम्ही तशी काही कोणाशी बोललात का, कोणी काही सांगितलं की तुम्हाला त्याबद्दल?
नाही, चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेतलेला नाहीये. मी स्वतः ट्रेलर बघितला आणि एक्साइटमेंट होतीच महाराजांच्या चित्रपटासाठी, त्यामुळे आलेलो आहे. म्हणजे रिव्ह्यू न बघता आलेलो आहे आम्ही, तर आता बघू कसा होतोय तो.
ट्रेलर बघूनच जे आहे युवक देखील या ठिकाणी हा चित्रपट बघण्यासाठी सरसावले आहेत. निश्चितच इतिहासामध्ये काय दडलेलं आहे आणि खरा इतिहास काय आहे ते या चित्रपटाच्या माध्यमातून बघायला मिळणार असल्याची भावना जी आहे ती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.